मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री eknthshinde यांची बार्गेनिंग पॉवरची बॅटरी आता एकदम लो करून टाकलेली आहे. आज रात्री ते भेटतील, चर्चा करतील आणि परवा 15 तारखेला दुपारी 3 वाजता जो शपथविधी आहे त्यामध्ये आता ठरल्याप्रमाणे कोणाला मंत्री करायचंय, किती जणांना करायचंय, खाते काय आहे याबद्दल निर्णय होतील आणि मग सोमवारी अधिवेशनासाठी नागपूरला तयारीनिशी जाता येईल आणि एक पूर्वसंध्येला जे काही चहापान असतं या महायुतीचं सरकार ते करेल. आता eknthshinde यांना का सातत्याने बॅकफूटवर जावं लागणार आहे? भलं त्यांनी पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री अमित शाह यांच्याशी आपला थेट कनेक्ट आहे हे दाखवण्याचा जरी प्रयत्न केला तरी शेवटी राज्याची धुरा ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आहे हे विसरून चालणार नाही. त्यामुळे उपमुख्यमंत्री eknthshinde हे आपल्या shivena पक्षाला कशा अर्थाने आता वाढवतात, जोपासतात आणि जी काही सत्ता पदरात पडून घेता येईल ती पदरात पडून घेतात आणि पुढे ते कितपत यशस्वी होतात. फडणवीस हे स्वबळावर आता मुख्यमंत्री त्या अर्थाने होत आहेत आणि त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक तटस्थ भूमिकेतून आपण चर्चा करत असतो. आता बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री, 2 क्रमांकाचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीला गेले. आळीपाळीने ते अमित शाह आणि नरेंद्र मोदीजी यांना भेटले, त्यांना जे काही बोलायचं होतं ते बोलले. परंतु इकडे eknthshinde हे ठाण्यातच आपले ठाण मांडून बसले. मग आता तो जो मंत्रिमंडळ विषयी जो काही चर्चा संवाद जो होता तो कसा घडला, तर चंद्रशेखर बावनकुळे जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या मार्फत तो घडला. म्हणजे जिथे eknthshinde होते तिथे चंद्रशेखर बावनकुळे गेले, त्यांच्याशी बोलले आणि मग त्यांनी दिल्लीचं विमान गाठलं. मग दिल्लीला ते फिरले, चर्चा केली वरिष्ठांशी, पुन्हा ते इकडं आले आणि पुन्हा ते eknthshinde यांना भेटले. म्हणजे जो काही निरोप द्यायचा होता ते सगळं तो दिला गेलेला आहे. आता eknthshinde यांना त्यांच्या 57-60 आमदारांपैकी 40 आमदारांचं समाधान करायचं आहे. ते शक्य आहे का? तर ते अजिबात शक्य नाही, कारण 40 जणांची इच्छा आहे की आम्हाला मंत्रिपद पाहिजे. आणि मग बघा की ज्या वेळेला eknthshinde शपथ घ्यायलाच तयार नव्हते, व्हायचं तर मुख्यमंत्रीच व्हायचं, उप व्हायचं नाही, डिमोशन आता नको आहे. त्यामुळं ते जे हटून बसले होते, मग ते दरेगावला गेले, इकडे गेले, तिकडे गेले, सगळीकडे गेले. मग त्यांची नाराजी दूर कशी करायची याचा प्रश्न भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वापेक्षा किंवा मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्यापेक्षा जर कुणाला पडला होता तर ह्या इच्छुक आमदारांना पडला होता की आता जर शिंदे साहेब जर मंत्रिमंडळामध्ये नसतील तर आपण राहून काय करायचं आहे. म्हणून उदय सामंत यांनी अशी प्रतिक्रिया दिली होती की जर साहेब जर मंत्रिमंडळात नसतील तर आम्ही देखील कुणीही मंत्रिमंडळामध्ये जाणार नाही. आणि मग तो गंभीर पेच. मग आता हे आपल्याला पक्ष सांभाळायचा आहे, बाकीची काही राजकीय तडजोड होईल वगैरे ते नंतर, पण आधी हे जे आपले सगळे सहकारी आहेत त्यांना सांभाळणं ती आज सर्वात मोठी प्राथमिकता आहे, त्याला महत्व दिलं पाहिजे. म्हणून eknthshinde यांनी शपथविधी आझाद मैदानाकडे जाण्यापूर्वी 2 तास आधी अनुमती दिली आणि त्यांनी ती शपथ घेतली. आता मुद्दा काय की आता गृहमंत्री पद पाहिजे, महसूल खातं पाहिजे, महत्वाचे खाते पाहिजेत, नगर विकास तर पाहिजेच पाहिजे, त्याच्याबरोबर रस्ते बांधणी म्हणजे MSRDC हे तर पाहिजेच, आणि पुन्हा ह्या खात्यांमध्ये स्वातंत्र्य देखील पाहिजे, म्हणजे मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये सहसा नको, फक्त स्वाक्षरी पुरता पाहिजे. ही सगळी अट तर कधीच बाजूला गेली. Devendra Fadanvis यांनी त्यांची जी पदावनती झाली होती मुख्यमंत्री म्हणून eknthshinde यांचं नाव जाहीर केल्यानंतर त्यांनी 2.5 वर्ष जे काही आंतरिक कळा सोसलेला आहे, म्हणजे त्याची परतफेड करण्याची ही वेळ त्यांच्यावर आली आणि त्यांनी अतिशय ती महाशक्तीच्या आशीर्वादाने केली. हे महत्वाचं, म्हणजे अमित शहा यांच्याच आशीर्वादाने केली, ज्यांच्याबरोबर eknthshinde यांचे संबंध अद्यापही अगदी सुमधुर आहेत. आणि मग eknthshinde वारंवार ते दाखवतात, काय दाखवतात की मला तुमच्याशीच आता चर्चा करण्यामध्ये फार काही अर्थ नाहीये, मग मी आपलं narendramodiji आणि शहा साहेब यांच्याबरोबर चर्चा करणार, कारण मी एका shivena पक्षाचा अध्यक्ष आहे, प्रमुख नेता आहे, मुख्यमंत्री राहिलेलो आहे, त्याच्यामुळे मला आता तुमच्या मध्यस्थीची तशी गरज नाही पक्षीय पातळीवर, हे त्यांना ते दाखवून द्यायचं होतं. म्हणून त्यांनी या सगळ्या नाराजीच्या नाट्याच्या दरम्यान किमान 3-4 वेळाला ते डायलॉग मारलेले आहेत. काय डायलॉग मारलेले आहेत की पंतप्रधान narendramodi आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे जे काही निर्णय घेतील त्याला माझा पाठिंबा असेल. अगदी शपथविधीच्या वेळेला त्यांनी shivena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतलं, आनंद दिघेंचं घेतलं आणि त्याच्याबरोबर मोदी आणि शहा यांचं देखील नाव घेतलं. हे अधिक अधोरेखित करण्यासारखं आहे.
मग त्यांनी ते केलं. मग आता एकनाथ शिंदे हे आता बार्गेनिंग कितपत करू शकणार आहेत, त्यांना कितपत ते करू दिलं जाणार आहे? एकतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा भारतीय जनता पार्टीचे मोदी आणि शाह ही जी काही शीर्षस्थ जोडी आहे, आता स्वबळावर सरकार आलेलं आहे सगळ्या अर्थाने. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांचं आता कितपत ऐकायचं आहे, ते हार्ड बार्गेनियर आहेत. मग त्यांनी आपली गरज म्हणून शिवसेनेवर जे काही त्या अर्थाने जो काही राजकीय दरोडा टाकायचा होता तो टाकून झालेला आहे, त्यांचा उपयोग आता संपलेला आहे. uddhavthackeray यांना एकदम नॅरो गेजवर आणून ठेवलेलं आहे आता आपण. मग आता त्यांना 2-2.5 वर्ष आपण मुख्यमंत्री केलेलं आहे एकनाथ शिंदेंना, त्यांचा जो काही सन्मान करायचा आहे तो आता सन्मान करून झालेला आहे, याच्यानंतर अजिबात नाही. परंतु ज्या वेळेला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि लोकसभा आणि विधानसभेच्या ह्या दोन अतिशय महत्वाच्या निवडणूक, या निवडणुकीमध्ये लोकसभा उमेदवार तुमचे कोण असावेत, एक तर आधी तुम्हाला किती जागा दिल्या जातील, की तुम्हाला काही आम्ही म्हणू तेवढ्या 4-5 जागा दिल्या जातील असं ते सांगितलं होतं. ते एकनाथ शिंदेंनी काय ऐकलं नाही, त्यांनी 13-14 जागा त्यांना ज्या पाहिजे होत्या त्यांनी त्या मागून घेतल्या. आणि त्याच्यानंतर दुसरी अट भारतीय जनता पार्टीकडून टाकण्यात आली होती, तुम्ही भावना गवळींना तिकीट देऊ नका, हेमंत पाटलाला तिकीट देऊ नका, अमक्याला देऊ नका, तमक्याला देऊ नका, असं काही नाही. ते सुद्धा एकनाथ शिंदे यांनी ऐकलं नाही. रवी वायकर यांना तिकीट दिलं, हेमंत पाटलांचं पुनर्वसन केलं, भावना गवळींचं पुनर्वसन केलं, हे सगळं केलं त्यांनी. आणि जे उमेदवार त्यांनी दिले त्याच्यापैकी त्यांनी 7 उमेदवार निवडून देखील आणले. मग त्यांचा आत्मविश्वास दुणावला. मग आता विधानसभा निवडणुका अशा पद्धतीने लढवायच्या आहेत की देवेंद्र फडणवीस यांना, म्हणजे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगावं लागलं सगळ्यांना की मुख्यमंत्री पदाचा जो चेहरा आहे आमचं संसदीय मंडळ ठरवेल आणि त्याहीपेक्षा अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याशी बोलून ते ठरवलं जाईल आणि तुर्तास या विधानसभेच्या निवडणुका आम्ही लढवतोय, तो कुणाच्या नेतृत्वाखाली लढवतोय, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवतोय असं फडणवीस यांना वारंवार सांगावं लागलं. मग 107 जागा पाहिजे असा आग्रह एकनाथ शिंदे यांनी ठेवला होता. तसं प्रेझेंटेशन त्यांनी अमित शहा यांच्याकडे दिलं होतं. ते एकटे गेले प्रत्येक वेळेला अमित शहा यांना भेटायला आणि त्यांनी ते सगळं दिलं. परंतु ते काय झालं की इकडं आग्रह होता संघाचा की फडणवीस देवेंद्र यांना आता कसं आहे मोकळीक द्यायची आहे, त्यांना मुख्यमंत्री करायचं आहे, त्याच्यामुळे आपण 160 तरी जागा निवडून आणल्याच पाहिजे. मग काय केलं, 149 वर ठरलं भारतीय जनता पार्टी कमळ चिन्हावर लढवायच्या. बाकी ज्या जागा आहेत त्याच्यासाठी काय आपण म्हणजे उमेदवार पुरवायचे, कुणाला पुरवायचे, एकनाथ शिंदेंना पुरवायचे, हिंदुत्वाची विचारधारा आहे. मग ते पुरवले गेले, असे 160 त्यांनी लढवल्या जागा.
आणि त्याच्यापैकी निवडून किती आले हे काय आता नव्याने सांगण्याची गरज नाही, म्हणजे ते स्वबळ झालेलं आहे. त्याच्यामुळे आता एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग व्हॅल्यूला काय म्हणजे काय की आता आपण त्याचा विचार करायचा, काहीच विचार करायचा नाहीये. त्याच्यामुळे सगळं आपलं जे काही इप्सित होतं, ध्येय होतं, जे आपल्याला 2029 मध्ये साध्य करायचं होतं ते आजच झालेलं आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांची राजकीय दृष्ट्या ती जी गरज आहे, राजकीय व्यवहार्यता लक्षात घेता, ती आपण आता त्याची एवढा विचार करण्याची गरज नाही. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करणं त्यावेळेला ही राजकीय अपरिहार्यता होती. आता काय, आता व्यवहार्यता आपल्या हातात आलेली आहे, आता अपरिहार्यता आपल्याकडे नाहीये, त्याच्यामुळे तो निर्णय झालेला आहे. मग आता एकनाथ शिंदे यांना ज्या वेळेला दिल्लीला अमित शहा यांनी एकांतात सांगितलं, म्हणजे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे येण्यापूर्वी त्या शहांच्या बंगल्यावर त्यांना सांगण्यात आलं होतं की आता तुम्ही त्याग करा, एवढा मोठा पक्ष आहे, मग आता तुम्ही त्याग करा. मग मुख्यमंत्री पद तर गेलंच. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे जे काही त्यांनी जे रुसून बसले ते शेवटपर्यंत. मग आता मंत्री खातं कोणतं पाहिजे, गृह खातं पाहिजे, अमुक खातं, तेही काही मिळणार नाही. मग आता काय पाहिजे, आता मंत्रिपदाची लिस्ट मोठी आहे, मग ती तरी मंजूर करा. मग ती मंजूर नाही होते, आता ती झालेली नाही मंजूर, कारण की जे भ्रष्ट मंत्री आहेत त्यांना तुम्ही काढा, म्हणजे त्याच्यात तानाजी सावंत नको, त्याच्यामध्ये ते अब्दुल सत्तार नको, हे असे असे काही भ्रष्ट मंत्री नको, संजय राठोड नको, म्हणजे हे सगळे महान रथी. बरं, आता ज्यांना काढा म्हणतात आहे, ज्यांना भ्रष्ट म्हणतात आहे भारतीय जनता पार्टीचे नेते, याच आमदारांबरोबर केवढे मोठमोठे कार्यक्रम केले या 2.5 वर्षामध्ये. पूजा राठोड आत्महत्या प्रकरणी संजय राठोड हे दोषी ठरलेले होते आहेत, मग न्यायालयामध्ये ते सुटले वगैरे, मग त्यांच्या समाजाने त्यांना पाठिंबा दिला वगैरे वगैरे, बरंच काही झालेलं आहे. मग ते दोषी निर्दोष ठरले ते, परंतु तो डाग राहिलेला आहे त्यांच्यावर. मग तरी देखील देवेंद्र फडणवीस हे संजय राठोड हे ज्या वेळेला मोठमोठ्या त्यांनी 2-2 2.5-2.5 लाखाच्या सभा घेतल्या, लोकांना गोळा केलं, त्यावेळेला मात्र तिथं असायचे. सत्तार यांनी काय काय मोठे मेळावे घेतले तिथंही ते असायचे. पण आता ते मंत्री नको आहेत, कारण आता आम्हाला कळालेलं आहे, कारण की आमच्या हातात आता पूर्ण सत्ता आहे. आम्हाला काय तुम्ही राक्षसी बहुमत म्हणा, पाशवी बहुमत म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, आम्ही जिंकलेलो आहे. महाविजय जो काही आहे तो भारतीय जनता पार्टीला मिळालेला आहे. आता तो महायुतीचा आहे वगैरे हे ते नंतरची गोष्ट आली, पण तो आम्हाला भारतीय जनता पार्टीला मिळाला, त्याच्यामुळं आता बार्गेनिंग चालणार नाही. मला इतक्या वगैरे ते सगळं झालं. आता निवडणूक कोणती आहे? आता महत्वाची महापालिकेच्या निवडणूक आहेत, त्यातली त्यात mumbai महानगरपालिकेची निवडणूक आहे.
म्हणजे लाखो कोटी रुपयांची महापालिकेची तिजोरी आहे, भारताची आर्थिक राजधानी आहे, शिवसेनेचं वर्चस्व तिथं राहिलेलं आहे. म्हणजे uddhavthackeray यांच्याबरोबर युती म्हणून शिवसेना त्यांच्याबरोबर महापालिका त्यांच्याकडे असावी म्हणून तडजोड त्यावेळेला केली. जास्त आमदार निवडून आले होते तरी ती तडजोड केली, परंतु आता नाही तडजोड करायची. मग आता एकनाथ शिंदेची गरज आहे का तेवढी? भलं आता eknthshinde यांनी काल संध्याकाळी सगळ्या पक्ष पदाधिकाऱ्यांचा, आजी माजी खासदार आमदार सगळ्यांची बैठक घेतली mumbai मध्ये, आणि mumbai महानगरपालिकेच्या निवडणुका आपल्याला लढवायच्या आहेत आणि त्या लढवत असताना आपल्याला महायुतीचा धर्म पाळायचा हे आवर्जून त्यांनी सांगितलं. त्याचं कारण काय की आता भारतीय जनता पार्टीचे नेते आता rajthackeray यांची पुन्हा म्हणजे री ओढायला लागलेले. mumbai चा प्रश्न आहे, mumbai जिंकायची कशी आणि पूर्ण म्हणजे महानगरपालिका ताब्यात घ्यायची आता. मग जर उद्धव ठाकरेंचा पराभव करायचा असेल तर आपल्याला फक्त eknthshinde हे चालणार नाही. ठाण्याची गोष्ट वेगळी आहे, mumbai चे जे 227 जे काही वॉर्ड आहेत त्याच्यामध्ये खऱ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत घ्यावी लागणार आहे. भले शिंदेचे आमदार खासदार निवडून आले, परंतु भारतीय जनता पार्टीचे मतं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जास्तीत जास्त ट्रान्सफर झाली म्हणून ते निवडून आलेले आहेत, हे देखील आता त्यांना सांगितलं जात आहे, आत्ता सांगितलं जात आहे, तसं प्रदर्शित केलं जात आहे, तसं वक्तव्य केले जातात आहे. त्याच्यामुळं मग त्यांनी आपली गरज नाही असं जर दाखवलं भारतीय जनता पार्टीने, राज ठाकरेंना बरोबर घेतलं, मग विधानसभा निवडणुकीमध्ये दादर माहीममध्ये जे काही झालं तेच पूर्ण mumbai मध्ये करायचं आहे का? म्हणजे काय करायचं आहे? आता भारतीय जनता पार्टी जे जे म्हणतील ती पूर्व दिशा असणार आहे. त्याच्यामुळे eknthshinde यांच्यासमोर अनेक प्रकारचे आव्हानं आहेत. आता राहता राहिला की शपथविधी, कुणा कुणाला मंत्री करणार, काय करणार हे आपल्याला ते परवा कळेल. आणि मग खाते वाटप कसं केलं जाणार तेही लगेच कळू शकतं किंवा त्यालाही वेळ म्हणजे काही जाऊ देतील बहुतेक. आणि जर समजा अधिवेशनामध्ये आपल्याला खाते वाटप त्याच्या आधी करायचं असेल तर ते उद्या परवा ते खाते वाटप देखील ते जाहीर करतील आणि हे पुढे जातील. थोडक्यामध्ये आपल्याला सार काय की आता eknthshinde यांना त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी, शाबूत ठेवण्यासाठी, म्हणजे त्या अर्थाने की तो मजबूत ठेवण्यासाठी, तो वाढवण्यासाठी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी त्यांना आता भारतीय जनता पार्टी बरोबर, महायुती बरोबर सत्तेमध्ये राहणं हे गरजेचं आहे, लक्षात घ्या. सत्तेच्या बाहेर राहून हे ते करू शकले नसते. मग आता सत्तेमध्ये ज्या प्रकारचा जो काही वाटा मिळतोय तो घ्या आणि पक्ष वाढवा, एवढंच एक eknthshinde यांच्यासमोर देवेंद्र फडणवीसांनी तो एकमेव पर्याय ठेवलेला आहे. तर मग आता हा पर्याय ते कितपत एनकॅश करतात आणि पुन्हा एकदा आपली शक्ती ही महाशक्तीच्या जोरावर कशी वाढवून दाखवतात हेच आता आपल्याला बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.